मंडळी, जय जवान जय किसान. बघा, यात्रा चालू झाली, गावोगावी यात्रेची बैलगाडी शर्यत मैदान भरू लागली. आज आपण आलेलो आहे सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील आंबेरी. अं, मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध असं कार्तिक स्वामींचं मंदिर या गावामध्ये आहे, या भूमीमध्ये आहे आणि या गावचा अड्डा दरवेळेस अं, दत्त जयंतीच्या आसपास होत असतो आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण आज आंबेरीमध्ये आलेलो आहे. आपल्या बरोबर संपूर्ण आयोजक आहेत. यात्रेचं मैदान आहे, एक नावाजलेलं मैदान आणि खरोखर गे- पाठीमागं जी मैदानं झाली एकदम पारदर्शक अशी मैदानं या गावात घेतली जातात. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आढावा घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
अं, सर्वात प्रथम मैदान कशा निमित्त आहे किंवा काय सांगताल किंवा किती वर्षाची परंपरा आहे?
मौजे आंबेरी, अ, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दत्त जयंतीनिमित्त हनुमान या- देवाची यात्रा, यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं बैलगाडा मैदान सहा डिसेंबरला आपण ठेवण्यात आलेलं आहे. या मैदानात जुनी परंपरा, अ, पन्नास वर्षाची जुनी परंपरा आहे. या मैदानात ब- अनेक अ, मोठमोठे अ, बैलगाडा मालक, बैलगाड्या सर्व इथं अ, येऊन धावून गेलेले आहेत. तरी सर्व गाडीवानांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा.
महत्वाचं की प्रवेश फी किती असणार आहे, आपलं बक्षीस किती आहे?
प्रवेश फी आपले एक हजार रुपये आहे. बक्षीस आपलं एक लाख रुपये आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आणि अ, ढाल आहे.
आणि शेवटचं
आणि कार्तिक स्वामी किताब बी आपण अ, कार्तिक स्वामी केसरी किताब आपण अ, बहाल करणार आहे एक नंबरच्या गाडीला.
मैदानाला सर्वात महत्वाचं बैलांना लागतो तो पल्ला असेल किंवा अंतर असेल. आता आपल्या मैदानाचा पल्ला किती आहे?
साडेनऊशे फूट पल्ला आहे.
हा.
आतल्या आत फाटीचं अंतर पंधरा फूट आहे.
अं, आतल्यात पंधरा फूट. आणि अं, आपल्या मैदानासाठी समालोचन करण्यासाठी कोण असणार आहे, झेंडा पंच कोण असणार आहे?
समालोचक सुनील मोरे पेडगाव, गणेश तांबे सातेवाडी आणि झेंडा पंच सोमनाथ जगदाळे पेडगाव.
फाटीविषयी काय सांगताल की लोकांना आता ब- अनेक जण बैलगाडी मालक फाटीसाठी फोन करतात, फाटी पळायला कशी किंवा काय सांगताल?
तर फाटी पळायला एक नंबर आहे, एकदम प्लेन सफाई रान आहे. तुम्ही बघा व्हिडिओच्या दरम्यान बघतायच, कोणतीच अडचण नाही पळताना.
लोकांना काय आव्हान करचाल, ऑनलाईन नोंद कधीपासून चालू आहे किंवा काय?
ऑनलाईन नोंद अठ्ठावीस तारखेपर्यंत चालू झाली, शेवटचे तीन दिवस राहिले.
हा.
आमच्या यात्रेचे उद्या पण उद्या परत आहे, परवा आमचं कुस्तीचं मैदान आहे.
हा.
त्यामुळे जेवढ्या लवकर होईल नोंद तेवढ्या आम्हाला फायदा होईल, कारण आम्हाला पाचला लॉट काढायचे आहेत.
पाच वाजता लॉट लाईव्ह निघाले जातील आदल्या दिवशीच.
हां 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 पाच तारखेला.
आणि कुस्तीचं मैदान कसं असतं किंवा यात्रेचं काय स्वरूप असते?
कुस्तीचं मैदान आमच्या शाळेत सकाळी नोंद असते कुस्त्या. आम्ही चार कुस्त्या मोठ्या घेतल्या आहेत, बाकी कुस्त्या आमच्या शाळेत नोंद होते.
हा.
सकाळच्या बारा वाजेपर्यंत नोंद आहे आमची.
सकाळच्या बारापर्यंत नोंद आहे.
हां.
हे काय आव्हान करचाल बैलगाडी मालकांना?
आव्हान म्हणजे कसं होईल, पुसेगावच्या आधी बरोबर दहा दिवस मैदान होते, ओपनचं मैदान आहे, त्यामुळे जेवढ्या सगळ्या बैलवाल्यांना म्हणजे ट्रायलच होईल, रंगीत तालीमच होऊ शकते ना मैदानाची.
हा, म्हणजे पुसेगावचा सराव म्हणून इथे येऊ शकतात.
हा, शंभर टक्के.
आणि आपलं सांगितलं दादांना पन्नास वर्षाची परंपरा आहे.
हा, एकदम जुनी परंपरा आहे ना.
गावात बैल बिल पाहणारी किंवा कसं काय?
आता सध्या एक दोनच आहेत.
हा, आता मैदानाचं कसं मैदान होणार आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमावर किंवा काय सांगचाल?
तर श्री कार्तिक स्वामी अ, कार्तिक स्वामीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या आंबेरे नगरीमध्ये दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोजी या आंबेरेकरांनी एक अ, बैलगाड्यांच्या जंगी नियोजनाचं आयोजन केलेलं आहे. तरी त्या अ, नियोजनाचं आपण आढावा घेण्यासाठी इथं इथपर्यंत आलात, त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या या आंबेरेकर ग्रामस्थांच्या वतीनं मी आपलं आभार आणि स्वागत करतो. खरोखर गेले दहा पंधरा दिवस झालं या आंबेरेकरांनी या मैदानासाठी भरपूर कष्ट घेतलेलं आहे आणि या बैलगाडा संघटनेने जे नियम आणि अटी घालून दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे आम्ही हे म- मैदान पारदर्शकपणे पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहेत. आणि दोन हजार तेवीसला जे मैदान झालं त्या मैदानाची एक अ, जे काय अफवा पसरली होती की त्या मैदानाशेजारी दरी आहे किंवा काय, म्हणून आपण ड्रोनच्या माध्यमातून हे मैदान कसं व्यवस्थितरित्या आपण कसं पार पाडलेलं आहे ते आपण या ड्रोनच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न आपण शंभर टक्के केलेला आहे. आणि जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी या मैदानाचा किंवा या स्पर्धेत भाग घ्यावा ही आमच्या आंबेरेकरांकडून एक अ, विनंती आहे.
मैदान किती वाजता चालू होईल किंवा काय?
अ, मैदान अ, एक नऊ आठ ते नऊ ला चालू होणार आहे.
आपण अं, निकाल रेषेच्या पुढं जे पुढं मोकळी जागा आहे ते आपण सगळे अजून बी काम चालू आहे, थोडस आपण सगळं पूर्णपणे लेवल करून घेणार आहे आणि आज सगळं काम पूर्ण होऊन उद्या मैदान एकदम अं, पाळण्यासारखं
हा, पुढं आता आपण बघतोय संपूर्ण पल्ला किती लांब पळायला जागा भरपूर आहे,
भरपूर आहे. हजार फूट पुढं, अं, हजार दोन हजार फूट म्हणलं तरी पुढं मोकळीच आहे जागा सगळी, काही अडचण नाही तिथे येणार, अडचण हे अद्याप नाही.
काय अडचण नाही.
आणि जे काय किरकोळ त्रुटी आहे त्या ते आम्ही पूर्ण करत चाललोच आहे. आता सध्या काम चालूच आहे अजून बी.
मैदानाला यायचं म्हटलं तर समजा सातारा भागातून येणारा कसा येणार किंवा इकडून पुसेगाव मार्गे येणारा कसा येणार किंवा कराड भागातून येणारा कसा येणार?
सातार मार्गे आले की रहिमतपूर, रहिमतपूर कार्तिक स्वामी घाट लागतो, घाटवर चढून आले की पहिलंच गाव आपलं आहे आंबेरी गाव.
हम्म, आंबेरी. हा,
आणि अं, पुसेगाववरून आले तर पुसेगाववरून आले तरी चौकीचा आंबा, चौकीचा आंबा मार्गे परत आंबेरीलाच यायचे.
आणि इकडच्या साईड
आणि कराडवरून आले तर शामगाव घाटातनं आले औंध, औंध मार्गे चौकीचा आंबा, चौकीचा आंबा मार्गे आंबेरी.
नक्कीच काय आव्हान करचाल, काय विश्वास असेल मैदान कसं होईल?
मैदान अगदी अं, अतिशय उत्कृष्ट असं मैदान अं, भरवण्यात येईल. जसं ज- गाडी मालकासनी जसं साजेल असं मैदान अं, नक्कीच करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
धन्यवाद.
तरी बहुसंख्य अ, गाडीवानांनी गाड्या नोंद करून कमिटीला सहकार्य करावे. आणि महत्वाचं म्हणजे बक्षीस, हे यात्रेचं मैदान असल्यामुळे बक्षीस तुम्हाला पूर्ण रक्कम आम्ही देतो, एक रुपया आम्ही कोणाचा ठेवत नाही. आणि पाहुणा रावळा वशिला इथं काही चालत नाही, एकदम पारदर्शक मैदान होतं. तरी सर्वांनी या अ, मैदानाचा लाभ घ्यावा
नक्कीच धन्यवाद. आणि कार्तिक स्वामी किताबाचा मानकरी व्हा.
कार्तिक स्वामी किताबाचा मानकरी व्हावा.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू वाहसी देहातुनी. मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.